स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, तर आता बघा उद्या आहे सातवा दिवस, आपलं पारायण पूर्ण होणार आहे. पूर्णपणे आपलं पारायण जे आहे उद्या संपूर्ण वाचन होणार आहे. तर शेवटचा दिवस आहे, उद्या वाचण्याचा शेवटचा दिवस आहे. तर आता आपल्याला शेवटच्या दिवशी जी आपल्याला पोथी हलवायची असते, जे ग्रंथ हलवायचा असतो, तो ग्रंथ कसा हलवायचा, काय करायचं, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याचबरोबर ग्रंथ हलवताना तुम्हाला काय म्हणायचं आहे, परत त्यानंतर ग्रंथ पूर्णपणे तुम्हाला कुठे ठेवून द्यायचा, आता पारायण पूर्ण झालं की मग ग्रंथ तुम्हाला कधी उचलायचा आहे, कुठे ठेवून द्यायचा आहे, आणि त्याचबरोबर अजून सांगता राहिली आपली तर मग आपले पारायणाचे नियम कधीपर्यंत पाळायचे आहे, सगळं मी तुम्हाला आत्ताच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. सगळ्यात पहिले महत्त्वाचं, उद्याच्या दिवशी आपल्याला सर्व अध्याय जे आहे ते पूर्ण करून घ्यायचे आहे. दत्त जयंतीचं पूजा कशी करायची, साजरा कसा करायचा, काय काय गोष्टी करायच्या, त्यावर ऑलरेडी मी व्हिडिओ केलेला आहे. तुम्ही चॅनलवर खाली माझं नाव दिसतंय तिथे क्लिक केलात तर माझ्या चॅनलवर जाताल. व्हिडिओजच्या लिस्टमध्ये दत्त जन्म कसा करावा किंवा दत्त जयंती कशी साजरी करावी म्हणून व्हिडिओ आहे, तिथे जा बघा. खूप साध्या साजऱ्यापणाने कसा सेवा करायची, काय करायचं, खूप हे वाचा ते वाचा, हे करा ते करा, खूप काही सांगितलेलं नाही आहे, साधं सिंपल सांगितलेलं आहे. कारण आपण प्रपंचात आहोत आणि तुम्हाला खरं सांगते मी, खूप जण आहेत ज्यांना सगळं वाचन वगैरे करून जमतं, पण आपल्यातल्या म्हणजे मी तर असं म्हणेल 100पैकी 80% अशी लोकं आहेत ज्यांना खूप असं काही वाचन वगैरे करून करायला जमत नाही, आणि 20% लोकं आहेत अशी ज्यांना सगळं हे वाचून म्हणजे श्रीसुक्त पुरुषसुक्त हे सगळं वाचन करून करण्याचा तेवढा वेळ मिळतो. तर जो कोणी जॉब करणारा आहे, जो कोणी म्हणजे थोडक्यात सेवा करून छान सेवा करून घ्यायची आहे, त्यांनी तो व्हिडिओ नक्कीच बघावा. साध्या सोप्या पद्धतीने अगदी देवापर्यंत आपली सेवा पोहोचण्यासारखी मी गोष्ट सांगितलेली आहे, त्यामुळे नक्की बघा. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्याला ग्रंथ कसा काय करायचा आहे, कसा उचलायचा आहे, कधी उचलायचा आहे. तर आता बघा, आपलं जेव्हा सकाळी पूर्णपणे वाचन होऊन जाईल तर आपल्याला काय करायचं आहे, आपलं पूर्णपणे वाचन झाल्यावर आपलं जे विसर्जन आहे ते काही उद्या होणार नाही, ते काही दत्त जयंतीला आपल्याला करायचं नाही, कारण आपल्याला दुपारी दत्त जन्माचा अध्याय वाचायचा आहे. तर आपल्याला उद्या काही तो ग्रंथ हलवायचा नाही आहे, आपल्याला तो ग्रंथ हलवायचा आहे परवा दिवशी 27 तारखेला. आणि ज्यांना कोणाला समजा आता मी एक व्हिडिओमध्ये सांगितलं पण होतं, ज्यांना कोणाला उद्या सांगता करायची आहे त्यांनी करू शकता, ज्यांना खूपच अर्जंट असेल ते त्यांनी उद्या संध्याकाळी तुमची पारायण विसर्जन वगैरे केलं, म्हणजे पूजा विसर्जन वगैरे केली, उद्या दुपारी नैवेद्य दाखवला आणि संध्याकाळी समजा कुठे जायचं असेल तर तुम्ही ते अर्जंट असेल तर करू शकता, काही हरकत नाही. पण शक्यतो दत्त जयंतीचा हा दत्त भक्तांचा, स्वामी भक्तांचा हा उपवास असतो, तर तुम्ही करत असाल, तुमच्या घरात गोष्ट आधीपासून पाळत असाल तर करू शकता आणि नसेल तर काही हरकत नाही. आता बघा, त्यानंतर जेव्हा तुम्ही विसर्जन करणार आहात, आता तुमचं सगळं पूर्ण झालं, वाचून झालं, सांगता झाली, उद्यापन झालं, नैवेद्य झाला, नैवेद्य वगैरे सगळं दाखवून दिल्यावर, कारण त्या पोथीला आपल्याला जे आहे नैवेद्य दाखवायचा आहे, ती पोथीलाच आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, त्या पोथीला नैवेद्य दाखवायचा. आज म्हणजे दत्त जयंती दिवशी पण हळदी कुंकू फुलं अक्षदा व्हायची आहे आणि त्यानंतर डायरेक्ट आपल्याला डोकं टेकवायचं आहे, जागेवरनं उचलायची नाही. आणि 27 तारखेला जेव्हा तुम्ही म्हणजे जेव्हा उद्यापन नैवेद्य करणार आहात तेव्हा पण दाखवायचं. त्यानंतर जेव्हा तुमचं सगळं नैवेद्य पाणी होऊन जाईल, मग नंतर तुम्ही 1-2 तासांनी, समजा उद्या नैवेद्य करणार असाल तर संध्याकाळी, परवा करणार असाल तर त्याच्या संध्याकाळी तुम्हाला संध्याकाळच्या दिवाबत्तीच्या वेळेस हळदी कुंकू फुलं अक्षदा व्हायची आहे. त्यानंतर ती पोथी अशी हातात घ्यायची आहे. मी हातात हे पुस्तक घेऊन तुम्हाला दाखवते. ती पोथी अशी हातात घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला डोक्याला लावायचं आहे श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त असं तीनदा म्हणायचं आहे. आणि त्यानंतर मनातल्या मनात की हे स्वामी राया, हे गुरुदत्ता, तुम्ही माझ्याकडनं हे पारायण करून घेतलं आणि माझ्यासारख्या भोळ्या भाबड्या भक्तीला तुम्ही स्वीकार केलं, त्यासाठी मी तुमची ऋणी आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला ज्या काही तुमच्या मनातल्या गोष्टी असतील, तुमची काही इच्छा असेल, काही गोष्ट असेल, ती ह्या 7 दिवसात पूर्ण झाली असेल तर अतिउत्तम, आणि जरी झाली नसेल तर दत्तगुरूंना रिक्वेस्ट करायची आहे, त्यांना म्हणायचं आहे की माझी अशी अशी इच्छा आहे, ही माझी इच्छा तुम्ही तुमच्या परीने जेव्हा पूर्ण करायची आहे तेव्हा वेळ घेऊन पूर्ण करा, पण ती गोष्ट चांगल्या मार्गाला असेल, ती गोष्ट त्या गोष्टीचं उद्देश चांगलं असेल किंवा त्याने माझं चांगलं होणार असेल तर नक्कीच करा, मी तुमच्याकडे ही विनंती करते. आणि असं करून तुम्हाला त्या पोथीला परत एकदा नमस्कार करायचा आहे. आणि मग ती पोथी एखाद्या रेशमी वस्त्रात, एखाद्या ब्लाऊज पीसमध्ये, एखाद्या कापडामध्ये, ज्या काहीमध्ये ती आधी होती, नवीन आणली असेल तर एखादा ब्लाऊज पीस घ्या, ऑरेंज कलरचं घ्या, रेड कलरचं घ्या, येल्लो कलरचं घ्या आणि त्यामध्ये ते ठेवा. आणि त्याला एक घडी इकडनं, एक घडी इकडनं, एक घडी इकडनं, एक घडी इकडनं असं करून तुम्हाला ठेवायचं. असं करून तुम्हाला मग ते ग्रंथाच्या ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. आता हे झालं, अशी तुम्हाला हे करायची, त्याच दिवशी तुम्हाला ठेवून द्यायचं, परत तिथे म्हणजे कुठे ते हात लागणार नाही अशा ठिकाणी ठेवून द्यायचं. त्यानंतर आता जे नियम आहे, तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही पोथी हलवली आहे त्या दिवशीच्या रात्रीपर्यंत नियम पाळायचे आहे. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही पोथी उचलून ठेवली आहे, विसर्जन केलं आहे, म्हणजे 27 तारीख ला तुम्ही नैवेद्य दाखवला, समजा दुपारी जेवणाचं नैवेद्य दाखवलं, संध्याकाळी तुम्ही पूजा पोथी हलवली, पण अजून पूजा उचलली नाही आहे, त्यामुळे तुम्हाला त्या दिवशीपर्यंत म्हणजे उद्या असेल तर उद्यापर्यंत आणि परवा असेल तर परवा, म्हणजे आता तुम्ही 8व्या दिवशी 27ला उद्यापन करणार आहात, 27च्या रात्रीपर्यंत म्हणजे 27ला नैवेद्य दाखवणार आहे तर तेव्हाच्या रात्रीपर्यंत तुम्हाला नियम पाळायचे आहे. म्हणजे गादीवर झोपणं, जे साधं जेवण आहे, मग तुम्ही दुपारी जे काही नैवेद्याला केलेलं असेल तेच तुम्ही रात्री खाऊ शकता आणि त्या पद्धतीने तुम्हाला करायचं. आणि 28 तारखेपासून नेक्स्ट डेपासून तुम्ही नॉर्मल तुमची जी रुटीन लाईफ आहे ती चालू करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही गोष्ट करायची आहे. साधं सोपं करा. बघा, भक्ती करताना पण मनोभावे साधी भक्ती जरी केली ना तरी ती आपल्या ह्याला जाते, त्यामुळे करून बघा, खूप छान अनुभव येतील. आणि हे जे पुस्तक आहे तुम्ही बघितलं असेल तर हे माझं जर्नल आहे. या जर्नलबद्दलचे व्हिडिओज खूपच लवकर येतील. तर हे माझं जर्नल आहे ज्यामध्ये मी माझे सगळे स्वप्न लिहित असते. तर तुम्हाला फक्त म्हणजे पोथी दाखवत होते आणि मी आता सध्या इथेच आहे ना, तर रोज मी काही ना काही काही ना काही स्टोरीज ह्यामध्ये लिहित असते. कोणत्या स्टोरीज, ज्या स्टोरीज मला स्वप्नात म्हणजे मला माझे जे स्वप्न आहेत ते पूर्ण करून घ्यायचे आहेत, त्या स्टोरीज मी ह्यामध्ये लिहित असते. माझ्या स्वामींसाठी मी इथे स्टोरीज लिहित असते आणि माझ्या स्वामींना पत्र लिहिते म्हणजे मी की अशा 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 गोष्टी आहेत त्या बघा, तुम्हाला पटत असतील तर सांगेल कधीतरी ह्याबद्दल. चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.